तो 10 पर्सेंट आला तो.
निधी पडलेला आहे ना खासदाराचा पहिला.
ऐका, आमचा घाट 2 वर्ष बंदी बैलगाडा शर्यतीचा. आमचा सप्ताह होतो, सगळं होतं, पण आमचा बैलगाडा शर्यतीचा घाट 2 वर्ष बंदी, याच्यावर कोणी डिसिजन घेतलेलं नाही.
पहिला घाट बनवून द्या, मग मतदान करू रानमळ्यात.
ऐका, घाट बनवून द्या, आम्ही तुम्हाला ते तुमच्या मागं उभे.
15 दिवसांनी यात्रा आहे, 15 दिवसात घाटात काम झालं पाहिजे, जत्रा हनुमान जयंतीला गाडं झालं पाहिजे.
अरे हा, बघू आपण जरा. तिथं फॉरेस्टची अडचण आहे, नाहीतर आपण घाट तर बनवलं.
सगळ्या गावात फॉरेस्टमध्ये चालले ना,
सगळ्या गावात फॉरेस्टात आहे.
ठीक आहे, बघू आपण प्रयत्न करू.
एकाच गावचं नाही ना.
ठीक आहे, जरा शांत बसा. आज शिरूर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने
काय चुकले का?
महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील हे रानमाळा गावामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. आज सोमवती अमावस्या आणि योगायोग बघा, आजच्या दौऱ्याची सुरुवात खंडोबारायाचा आशीर्वाद घेऊन येवलेतर्फे नारायणगाव पासून सुरुवात झाली आणि आजच्या दौऱ्याची समाप्ती आज आपल्या रानमाळा गावामध्ये खंडोबाचा आशीर्वाद घेऊनच समाप्ती होत आहे. एक चांगला दिवस आणि जवळपास 17 गावांमध्ये सकाळपासून आम्ही जो दौरा काढला तो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये लाभला की जणू काय जुन्नर तालुक्याने यंदा शिवाजीदादा आढळरावांना निवडूनच यायचं ठरवलेलं आहे, अशा प्रकारचं वातावरण आम्हाला सगळं ते पाहायला मिळालं. विशेषतः या लोकसभेचं 15 वर्ष म्हणजे 3 टर्म शिवाजीदादांनी नेतृत्व केलेलं आहे. ते तेव्हा शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढले, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही निवडणूक लढलो. मागच्या टर्मला एक नवीन दमाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यामध्ये आम्ही यश प्राप्त केलं. पण तो उमेदवार निवडून आल्यानंतर जो संपूर्ण शिरूर लोकसभेचा भ्रमणेला झाला हा आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे. निवडून आल्यानंतर एखाद्या नेतृत्वाने आपल्या लोकांना जसं ज्या पद्धतीने सांभाळलं गेलं पाहिजे ते काही न सांभाळता फक्त वरिष्ठ पातळीवर काही ठराविक भाषणं करायची आणि सोशल मीडियावरती व्हायरल करायची, याच्या पलीकडे काही आम्हाला ते पाहायला मिळालं नाही. रानमाळा गावामध्ये पण आम्ही प्रचाराला होतो, त्याच्यानंतर कधी आले की नाही मला माहित नाही, आणि ते एकदाही आले नाही.
हे गाव कायम पांडुरंग पवारांच्या मागे, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या मागे, माझ्या मागे भक्कमपणे उभे राहिले, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मागे उभे राहिले. पण ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्यांनी कधी या गावाकडे आम्ही पाठ फिरवलं नाही. पण आम्ही जात नाही. मला माझ्या लोकांचा प्रेशर झाला की आम्ही एवढ्या दमाने तुमच्याकडे बघून या सगळ्या गोष्टींनी आता पुढे आपल्याला चांगलं होईल म्हणून आम्ही बरोबरच मतदान केलं. पण या मतदानाच्या नंतर आम्हाला ज्या ज्या पद्धतीने कामं पाहिजे होती, आम्हाला ज्या ज्या पद्धतीने लोकांच्या प्रती ज्या ज्या अडीअडचणी असेल, खासदार आल्यानंतर जसं शिवाजीराव आढळराव काम करत होते, शिवसेना पक्षाला ताकद देत होते, तसे आपले खासदार आपल्या प्रती येत नाही अशी तक्रार आणि या सगळ्या गोष्टी हे आम्हाला सारखं सांगत. पण नियतीचा खेळ बघा, आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आहे. या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 2 वर्ष 2 टर्म आपण पाहिलंय आणि पुढच्याही टर्मला त्यांचंच सरकार येणार. पण ह्या तीन पक्ष एकत्र झाल्यानंतर या तीन पक्षाच्या लोकांची चर्चा करून शिरूर लोकसभेमध्ये कुठला उमेदवार द्यायचा, तर सगळ्या आमदारांनी, सगळ्या गावोगावच्या कार्यकर्त्यांनी एकाच नावाला पसंती दिली, ते म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. आणि मग आता ही जागा वाट्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर सुटणार असेल तर मग आता कसं करायचं? मग तीन नेते जे एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, आम्हाला हे सगळ्यांना विचारलं, आम्हालाशी बोलले आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर सुटत असेल तर शिवसेना पक्षामध्ये कार्यरत असणारे शिवाजीदादा यंदाच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभे राहतील याची संमती तिन्ही नेत्यांची झाली, आमचीही झाली. दादांनी त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांबरोबर पण चर्चा केली. सकाळपासून शरददादा सोनवणे आमच्या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीचे भगवान घोलप आणि त्यांचे सर्व सहकारी या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत. आणि म्हणून उत्स्फूर्तपणे यंदाच्या वेळेस आपल्या जुन्नरकरांच्या हितासाठी आपल्याला विकासाचा वादा असणारा, जनतेमध्ये मिसळणारा, जनतेचा हित जोपासणारा, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा एक खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. ही संधी आपल्या जुन्नरकरांना आता एकदम चालून आलेली आहे. म्हणून तिन्ही पक्षाचे लोक हे एकत्रपणे एक दिलाने मागचे आमचे सगळे संघर्ष असेल ते विसरून पुढं काय होईल त्याचा विचार न करता यंदाच्या वेळेस शिवाजीदादांच्या मागे उभं राहायचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, काही लोकांचे आता वक्तव्य आपण पाहतो की खासदाराचं काम माहिती आणि दशकरी अटेंड करणार नाही, लोकांच्या प्रती गल्लीमध्ये फिरणार नाही. पण एखादा नेतृत्व आपण सगळे मिळून जेव्हा निवडून देतो आणि आपल्या जीवाच्या कार्यकर्त्याची समजा जर आई वारली असेल त्याला भेटणं आपलं काम नाही. ठीक आहे, वेळा आम्ही मिळत नसं, पण 6 महिन्यांनी या, वर्षांनी या, 5-5 वर्ष यायचं नाही.
दादा, मी परवा ओतूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक घेतली की आपण या गावातून पण त्या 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 उमेदवाराला, त्या खासदार कोल्हेंना आपण लीड दिलं, काय मत? एक माणूस उठला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या सगळ्या मीटिंगमध्ये सगळ्यांचे एकदम भावना खूप मोठ्या प्रमाणात जागरूक आहे. ओतूर मधला श्रावणी सोमवार, भगवान शेठ कपर्दिकेश्वरचा आपला हा पवित्र श्रावणी सोमवार आपण मानतो. 5 वर्षामध्ये 4 किंवा 5 श्रावणी सोमवार येतात, असं गृहीत धरा 20 ते 22 श्रावणी सोमवार येतात. ज्या उमेदवाराच्या विरुद्ध आम्ही काम केलं ते शिवाजीदादा आढळराव पाटील दर वर्षाच्या यात्रेला एकदा का होईना एका श्रावणी सोमवाराला येऊन जातात, पण निवडून दिलेले खासदार एकही श्रावणी सोमवाराला ओतूरच्या कपर्दिकेश्वरला आलेले नाही. आणि मग आमची ही जी भावना आहे जुन्नरकरांची, ती काय मी नाकारू शकतो का? आहे माझे मित्र आहेत, पुढे राहतील, पण जनतेच्या निष्ठेशी ज्यांनी प्रार्थना केली त्याच्या पाठीमागं आता आमची जनता जाणार नाही. आणि मला कोण काय म्हणते त्याच्यापेक्षा माझी जनता काय म्हणते त्या दृष्टिकोनातून मला पुढे चालणं काम आहे. आणि म्हणून यंदाच्या वेळेस निश्चित प्रकारे तुम्हाला खात्री देतो की ज्या उमेदवाराला मत मागण्यासाठी आम्ही आज इथे येतोय, आम्हाला तो विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि पुढेही आपल्या विकासाच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत नेऊ ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. खासदार नव्हते तरी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, मुख्यमंत्र्यांना भेटणे, मंत्र्यांना भेटणे आणि मला माझ्या मतदारसंघात परिसरामध्ये काम कसं मला खात्री सांगायचं, जेव्हा जेव्हा या परिसरामध्ये विकासाच्या कामासाठी आम्ही कधी येतो तेव्हा एक तरी काम हे रानमाळ्याच्या यात्रेमध्ये दिसलं. कारण पवार साहेब आले तर सुरेशराव तिकोटे त्यांच्यावर आले, आणि जेव्हा वाटकाय जवळ आली तर सुरेशराव तिकोटे म्हणले फक्त एकच, एवढंच करा, एवढंच करा, एवढंच एवढंच करता इतके मोठे कामासाठी आपण केलं. या गावातला बऱ्यापैकी पाण्याच्या प्रकल्पासाठी पिंपळगाव जोग्याच्या कालव्यातून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.